davosमध्ये महाराष्ट्रानं एकसष्ट करार केल्याची माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आहे. महाराष्ट्रासाठी पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याचं यावेळी फडणवीसांनी सांगितलंय. या गुंतवणुकीमुळे महाराष्ट्रामध्ये सोळा लाख रोजगार निर्मिती होणार असल्याचा विश्वास सुद्धा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आणि त्यांनी विरोधकांच्या टीकेचा सुद्धा समाचार घेतला. एवढे करार करूनही विरोधकांना आनंद झाला नाही हे दुर्दैवी आहे, त्यामुळे विरोधकांच्या टीकेला उत्तर देण्याची गरज नाही असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्राने यावेळेस रेकॉर्ड केलाय. आपण इन्व्हेस्टमेंटचे चौपन्न आणि स्ट्रॅटेजिक असे सात असे एकसष्ट एमओयू आपण या ठिकाणी केलेले आहेत. अ, या एकसष्ट एमओयूचा आपण जर क्युम्युलेटिव्हली विचार केला तर जवळपास अ, पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी येते आहे आणि त्यातनं ज्या काही जॉब अपॉर्च्युनिटीज तयार होणार आहेत त्या जवळपास पंधरा लाख पंच्याण्णव हजार म्हणजे सोळा लाख जॉब अपॉर्च्युनिटीज यात तयार होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे की वेगवेगळ्या सेक्टरमधल्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये हे एमओयूज आपण त्या ठिकाणी करू शकलो आहे. ज्या लोकांना फॉरेन कंपनीजचे हेडक्वार्टर मुंबईत आहेत की परदेशात आहे हेच माहिती नाहीत, त्या लोकांनी ट्विट केले तरी त्याला उत्तर देण्याच्या भानगडीत आपण पडायचं नसतं. शेवटी महाराष्ट्राला अ, पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाचे करार मिळाल्यानंतर, एवढी गुंतवणूक मिळाल्यानंतर काही लोकांना जर आनंद होत नसेल तर अ, त्याचा आपल्याला इलाज नाही है. जो शरीर की जलन होती है उसका तो इलाज हो सकता है, लेकिन मन की जलन का इलाज नहीं हो सकता. त्यामुळे अ, आता ठीक आहे, काही लोकांनाही असूया वाटू शकते की अ, यांच्या काळामध्ये इतके करार का होत आहेत, पण मला असं वाटतं जे काही आपण करतोय ते महाराष्ट्राकरता करतोय आणि म्हणून अ, या संदर्भात समजा अ, काही लोकांनी अ, वेगवेगळ्या प्रकारचे ट्विट केले असले तरी त्याच्या फार उत्तर द्यायच्या भानगडीत नाही.